Hi friends, welcome to Swara's World. तुम्हाला सर्वांना सुप्रभात पहिल्यांदा. तर आज आहे तारीख सहा, सहा सप्टेंबर आणि उद्या आहे तारीख सात. उद्या आहे माझ्या लाडक्या धीराची एंगेजमेंट, ज्याचं नाव आहे प्रथमेश, ज्याला तुम्ही लास्ट दोन ब्लॉगमध्ये बघितलं असाल, ज्याला आपण पप्पू म्हणून बोलवत होतो. सो तोच आहे ज्याची आहे उद्या एंगेजमेंट. तर आज त्याच्या एंगेजमेंटची थोडी तयारी करायची आहे. जसं आता तुम्हाला माहीतच असेल, उद्या एंगेजमेंट आहे म्हटल्यावर खूप गोंधळ असतो घरी आणि पॅकिंग करायची आणि खूप काही करायचं आहे. तर त्याच्यासाठी आम्हाला जायचं होतं आत्यांच्या घरी. तुम्ही बोलत असाल आत्यांच्या घरी का, कारण पप्पू हा स्वप्नीलच्या आत्तेचा मुलगा आहे. सो तर त्यासाठी आम्हाला प आत्यांच्या घरी जायचं आहे. बट ते जाणार होतोच आणि जाणार आहोत, पण त्याच्या आधी आम्हाला जायचं आहे डॉक्टरकडे. कोणाच्या? तर जॉनीच्या डॉक्टरकडे, कारण आपल्या जॉनीला थोडंसं बरं नाही आहे, त्याला एक थोडी जखम करून घेतली आहे त्याने खाजवून. तर त्याच्यासाठी आम्ही डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतली होती आजी. तर पहिला आम्ही जॉनीच्या डॉक्टरकडे जाऊया आपण, त्याच्यानंतर आपण जाऊया आत्यांच्या घरी. आणि अजून पण खूप काही एंगेजमेंटच्या तयारी ज्या करायच्या आहेत तर त्या आपण आज दिवसभरात करूया. तर चला तर पहिला जाऊया जॉनीच्या डॉक्टरकडे. कुठे चालली? चल लवकर चढ,
आणि
चढ लवकर.
आणि अरे
जॉन्सी, जॉनी, जॉनी, ए जॉन्सी, कुठे चालला? जॉनी कुठे चाललाय? कुठे चालला? डॉक्टर कडे.
स्वतःच्याकडे चालला नाही.
कुठे चालला? डॉक्टर कडे जॉनीच्या. हो जुली, तू काय येतेस? तू काय येतेस? उगीच फिरायला ना, फिरायला येतेस ना फक्त. तर आपण निघालोय आता जॉनीच्या डॉक्टर कडे. कुठे चाललाय जॉनी? डॉक्टर कडे. जुली, जुली, जॉन्सी, जुली, हे बघ, हे बघ, खिडकी ओपन करूया, करूया.
आम्ही चाललो, आम्ही चाललो, बाय. तर आम्ही आता आलोय जॉनीच्या डॉक्टर कडे. मुलीला आणलं नाहीये म्हणून ती झोपते <laughs> तिथून. नाही, काय केलं डॉक्टरने? काय केलं? केसच कापून टाकली आमची. आता कुठे जायचं? घरी. चला घरी. कुठे गेला होता? कुठे गेला होता? कोणाकडे गेला होता? जुलीला नाही नेलं होतं आम्ही, नाही नेलं होतं. जॉनी का बघतोय? का बघतोय? हे पण आपण पिशवीत पॅक करायचे.
हा, एक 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 काढायचे पाय, एक एक एक
नाही नाही, ते आपण जेव्हा ताटात ठेवू ना तेव्हा एक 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 ठेवून हे करायचं ना.
म्हणजे एवढे का?
कसे करायचे?
पाच आहेत ना.
हे ड्रायफ्रुट्स.
ते ताटात ह्याच्यामध्ये
हो, ताटातच ठेवतात.
ठेवूया आपण.
फक्त हे आपण आता हे बघूया.
हे किती होणार?
हे आता सगळं
दहा पिशव्या, दहा नारळ, दहा पिशव्या.
अगं ती तिथून येणार होती आणि आज मला आज आंघोळ आहे तुला.
हे काय, यांना विचारून घ्या आधी, आईंना. हो.
हा, तू बोल ना.
या बोला. जा ना, बोल ना.
इमोशनल सीन असणार त्याच्यामध्ये फनी डान्स टाकून नंतर परत
फनी डान्स लास्टला ठेवूया, लास्टला ठेवूया.
इन लोग दोनों को एंड करेगा उसके बाद अपन फनी डांस कर लेंगे हम लोग, ठीक है?
त्याच्यामुळे ते सुटेबल हाँ, फनी लास्ट में रखो, वो खुश होके मजे करके सब लोग निकल जाएंगे.
नंतर आई शपथ, नंतर फनी डान्स. व्हॉट्सअप आपण.
टीचर जी इमोशनल रूम बैठ जाएंगे और लोग अपना वॉच करेंगे बस को हिसाब से.
नहीं, इमोशनल होगा वो.
इमोशनल
ए वैसा
ठीक आहे.
हाँ, ठीक है.
चालेल, सिंक्रोनाइज.
चल, माझा करूया.
एक लड़की थी दीवानी सी, एक लड़के पे वो मरती थी. नजरें झुका के, शर्मा के गलियों से गुजरती थी. चोरी चोरी चुपके चुपके चिट्ठियां लिखा करती थी. कुछ कहना था शायद उसको, जाने किससे करती थी. जब वो मिलती थी मुझसे, मुझसे पूछा करती थी, प्यार कैसे होता है, ये प्यार कैसे होता है? और मैं सिर्फ ये कहता था.
तेरे घर आया मैं आया तुझको लेने, दिल के बदले में दिल का नजराना देने. तेरे घर आया मैं आया तुझको लेने. मर्द वो है जो दिल और ना है। कब तक जवानी छुपाओगी रानी, अरे कब तक जवानी छुपाओगी रानी, सवारों को कितना सताओगी रानी, कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी.